मुंबईतील अंधेरी पूर्व पारशीवाडा येथे संतोष जाधव यांनी गणपतीच्या सजावटीच्या देखाव्यात चक्क वडापावची गाडी आणि ती पण अगदी हुबेहूब साकारली आहे. काहीतरी वेगळं करण्याची परंपरा गेली अनेक वर्षे संतोष जाधव सांभाळत आहेत. गेल्या वर्षी कोकणातील कौलारू घरं करून आधीच त्यांनी लोकांच्या मनात घर केले आहे. त्यात या वर्षी ही आगळी वेगळी संकल्पना.
आज आमच्या घरी 7 दिवस हा गणेशोत्सव साजरा होतोय. दरवर्षी काहीतरी नवीन संकल्पना, नवीन सजावटीचा विषय घेऊन मी येत असतो. यावर्षी एक नवीन संकल्पना आणली आहे आणि संकल्पनेचं नाव आहे गोष्ट वडापावची. आता ही संकल्पना काय नाही, तर जागतिक मान्यता मिळाली आहे आणि जगातल्या 50 बेस्ट सँडविचमध्ये 13वा नंबर आपल्या भारताच्या वडापावचा लागला.
या देखाव्यात वडापावच्या गाडीवर असणारी प्रत्येक गोष्ट अगदी हुबेहूब साकारली आहे. मग ती कढई असो किंवा अगदी पावाची लादीसुद्धा. स्वामींचा फोटोसुद्धा छानच.
आणि त्याचबरोबर आता हा ऑगस्ट महिना, खास ऑगस्ट महिन्यामध्ये गणपती आले, पण ऑगस्ट महिन्यात आम्ही ठरवलं का तर 23 ऑगस्ट हा जागतिक वडापाव दिवस म्हणून साजरा केला जातो.
स्कॅनर, कचऱ्याचा डबा, वडापाव खाणारी माणसे सगळंच सुंदर. त्याच सोबत वडापावची प्रतिकृती सुद्धा सुरेख. मुळात ही कल्पनाच मनात घर करून जाते.
हा वडापाव प्रत्येकाच्या आयुष्यातला अविभाज्य भाग आहे आणि ह्याच वडापावावरती आपण ह्याच वडापाव आपण वाढलो आहे.
गाडीला नाव सुद्धा अगदी समर्पक दिले आहे, आपला vadapav. वडापावच्या जन्माची कहाणी सुद्धा देखाव्यात मांडण्यात आली आहे.
म्हणजे आम्ही वडापाव खाऊन दिवस काढले अशी म्हणणारी बरीच माणसं आहेत.
त्यात गणपती बाप्पाची मूर्तीही खूप छान दिसते.
कळलं? तसेच एक वडापावला एक छोटीशी मानवंदना देण्यासाठी हा एक छोटासा देखावा इथे साजरा केला आहे. त्यामध्ये vadapav आहे आणि एक हातगाडी केली, वडापावची गाडी केलेली आहे की एक जगा मुंबईमध्ये बरीच स्थळं आहेत, पण एक असं एक स्थळ आहे हे नाक्यानाक्यावर तुम्हाला बघायला मिळतं आणि ते प्रत्येकाच्या आवडीचं आहे. तर ते स्थळ, तोच देखावा तुमच्या सगळ्यांनी इथे आपण तयार केला आहे.
वेगवेगळं हवंय.
हो, आणतो. दोन वडे खायला दे पहिले. एक सुकी चटणी दे फक्त. ठीक आहे, पैसे दे दोन.
दादा, एक vadapav.
एक vadapav, एक vadapav.
Marathi माणसाच्या आयुष्यातील अविभाज्य भाग म्हणजे vadapav.
लोक जेव्हा आपापल्या प्रांतातल्या पदार्थांचा बिझनेस करत होते तेव्हाच एका हुशार मराठी माणसानी वडापावचा शोध लावला. And the rest is history.
कुरकुरीत प्रेमाचा लवेबल हट कधी प्रेमात तडका है, मी तुझा तू माझी.
सोन्याहून पिवळा तुझा रंग, चव एकदम खमंग. नाका असो वा फाईव्ह स्टार हॉटेल, सगळीकडेच तो हक्काने भेटेल. सगळीकडेच तुला मानाचं पान. रेसिपी अगदी सरळ, सोपी, सुटसुटीत छान. भुकेच्या हाकेला आणखी काय हवं असतं? मला सांगा, सुख म्हणजे वेगळं आणखी काय असतं?